सपुष्प वनस्पतींच्या अद्भुत दुनियेत आपलं स्वागत. आज आपण फक्त फुलांच्या रंगांमागे किंवा पानांच्या आकारात नाही, तर थेट वनस्पतीच्या आत डोकावणार आहोत.
हो, अगदी.
आपण त्यांची अंतर्गत रचना म्हणजे Anatomy of Flowering Plants उलगडणार आहोत.
खूप इंटरेस्टिंग विषय आहे हा.
यासाठी आपल्याकडे काही निवडक स्रोत आहेत, एका यूट्यूब व्हिडिओतील महत्त्वाचे अंश आहेत, विकिपीडियाचा तपशील आहे आणि नीट, अनअकॅडमी व NCERTच्या अभ्यास साहित्यातले काही महत्त्वाचे मुद्दे पण आहेत.
हो. बरं, म्हणजे माहितीचा चांगला आधार आहे आपल्याकडे.
हो, नक्कीच. या सगळ्या माहितीच्या आधारे आपण वनस्पती आतून कशा काम करतात, त्यांची रचना किती नियोजनबद्ध असते हे समजून घेऊया.
बरोबर. बाहेरून अगदी शांत दिसतात ह्या वनस्पती, पण आतमध्ये एक वेगळंच जग असतं.
अगदी एका मोठ्या कारखान्यासारख्या कार्यरत असतात. चला सुरू करूया ही सखोल चर्चा.
चला.
आपण ॲनाटोमी म्हणतो म्हणजे अंतर्गत रचनेचा अभ्यास. वनस्पती बाहेरून कशी दिसते म्हणजे मॉर्फॉलॉजी, हे तर ठीक आहे. पण ती जगते कशी, वाढते कशी हे कळायला आत पाहणं गरजेचं आहे, नाही का?
अगदी खरंय. जसं आपल्या शरीरात कसं असतं, पेशींपासून ऊती बनतात, ऊतींपासून अवयव.
हो.
तसंच वनस्पतींमध्येही आहे. सगळ्यात लहान एकक म्हणजे पेशी, सेल.
बरोबर.
मग सारखं काम करणाऱ्या एकाच उगमाच्या पेशी एकत्र येऊन ऊती म्हणजे टिश्यू बनवतात.
अच्छा.
आणि वेगवेगळ्या ऊती मिळून अवयव तयार होतात, ऑर्गन, म्हणजे मूळ, खोड, पानं.
हम्म हम्म.
आणि हे सगळे अवयव मिळून तयार होते आपली पूर्ण वनस्पती, म्हणजे प्लांट.
म्हणजे पेशी, मग ऊती, मग अवयव आणि मग वनस्पती.
अशी रचना.
अगदी.
अशी एक नैसर्गिक मनस्वर रचना आहे.
आणि या ऊतींचे पण प्रकार असणार, बरोबर? असं तर नाही की सगळ्या ऊती सारख्याच असतील.
हो, नक्कीच. मुख्य दोन गट आहेत त्यांचे. विभाजन क्षमतेनुसार, म्हणजे त्या कशा वाढतात यावर आधारित.
अच्छा.
अगदी. यांच्यामुळेच वाढ होते. आणि दुसरा गट आहे स्थायी ऊती, म्हणजे परमनंट टिश्यू.
स्थायी म्हणजे?
म्हणजे यांच्या पेशींची वाढ पूर्ण झालेली असते. त्या आता सहसा विभाजन करत नाहीत. त्यांचं एक विशिष्ट काम ठरलेलं असतं.
अच्छा, म्हणजे वाढीसाठी विभाजी ऊती महत्वाच्या. कुठे असतात या प्रामुख्याने?
विभाजी ऊती या नेहमी वाढीच्या ठिकाणी असतात, जिथे नवीन वाढ होत आहे तिथे.
उदाहरणार्थ?
जसं की ॲग्रोभागी विभाजी ऊती, ॲपिकल मेरिस्टेम. ही असते खोड आणि मुळांच्या अगदी टोकांवर, त्यामुळे उंची वाढते.
बरं.
काही वनस्पतींमध्ये, जसं गवत वगैरे, पानाच्या बेचक्यात किंवा पेऱ्यांच्या वर आंतरिक विभाजी ऊती असते.
अच्छा, तिचा काय उपयोग?
समजा गुरांनी वरचा भाग खाल्ला तरी ही ऊती गवताला पुन्हा वाढायला मदत करते.
अरे वा.
आणि तिसरी पार्श्वविभाजी ऊती, लॅटरल मेरिस्टेम. ही खोड आणि मुळांची जाडी वाढवते.
जाडी म्हणजे रुंदी.
हो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे एधा, कॅम्बियम, ज्यामुळे झाडं जाड होतात.
हे महत्वाचं आहे.
बरं, आता स्थायी ऊतींबद्दल बोलूया. ज्यांचं विभाजन थांबलंय त्यांचं काय काम?
स्थायी ऊती पण खूप महत्वाच्या आहेत. त्यांचेही दोन मुख्य प्रकार आहेत. सरळ ऊती, हो, ज्यात एकाच प्रकारच्या पेशी असतात, आणि जटिल ऊती, ज्यात वेगवेगळ्या प्रकारच्या पेशी एकत्र येऊन एक गट म्हणून काम करतात.
सिंपल टिश्यू. कॉम्प्लेक्स टिश्यू. सरळ ऊती म्हणजे अगदी साध्या वाटतात नावावरून. त्यात काय काय येतं?
नावाप्रमाणेच रचना बरीचशी सरळ असते, पण कामं खूप महत्वाची आहेत. ह्यात मुख्य तीन प्रकार येतात.
कोणते?
पहिला मूल ऊती.
अच्छा.
या वनस्पतींमध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात आढळतात.
अच्छा.
या जिवंत पेशी आहेत. यांचं मुख्य काम काय, तर अन्न तयार करणं, म्हणजे प्रकाश संश्लेषण, अन्न साठवणं किंवा काही स्राव करणं. या अगदी अष्टपैलू आहेत, म्हणजे गरज पडेल तशा बदलू पण शकतात.
कशा?
उदाहरणार्थ, पाण्यात वाढणाऱ्या वनस्पतींमध्ये हवा साठवण्यासाठी त्या वायू ऊती बनवतात, ज्यामुळे त्या तरंगू शकतात.
अरे वा, म्हणजे गरजेनुसार बदलतात.
हो. दुसरा प्रकार आहे स्थूल कोण ऊती, कॉलेनकायमा. या सुद्धा जिवंत पेशी आहेत.
यांचं काय काम?
या खासकरून वाढणाऱ्या तरुण खोडांना आणि पानांच्या देठांना आधार देतात, पण महत्वाचं म्हणजे लवचिक आधार देतात.
लवचिक म्हणजे?
म्हणजे वाऱ्याने किंवा इतर कारणांनी खोड किंवा पान वाकलं तरी ते तुटत नाही. त्यांच्या पेशींच्या कोपऱ्यांवर जाड थर असतो, त्यामुळे त्या मजबूत पण लवचिक बनतात.
अच्छा, म्हणजे वाढणाऱ्या भागांना सपोर्ट करतात, तुटू न देता.
अगदी. आणि तिसरा प्रकार आहे दृढ ऊती.
स्क्लेरिनकायमा.
दृढ म्हणजे कठीण.
बरोबर.
हां.
यांचं काम आहे वनस्पतीला एकदम कडक मजबूत आधार देणं. आणि महत्वाचं म्हणजे या मृत पेशी असतात.
मृतपेशी?
हो, त्यांची पेशी भित्तिका लिग्निन नावाच्या पदार्थामुळे खूप जाड आणि कठीण झालेली असते.
अच्छा.
याचे पण प्रकार आहेत का?
हो, दोन मुख्य प्रकार आहेत. लांब धाग्यांसारखे तंतू, फायबर्स, जसे ताक किंवा कापसातले धागे.
हम्म हम्म
आणि दुसरा प्रकार म्हणजे अनियमित आकाराच्या दृढ पेशी, स्क्लेरिड्स.
या कुठे असतात?
पेरू किंवा चिकू खाताना दाताखाली कधीकधी खरखरीतपणा जाणवतो ना?
हो, जाणवतो.
तो याच दृढ पेशींमुळे असतो.
अरे, म्हणजे सरळ ऊती आधार, अन्नसाठा आणि लवचिकता देतात. मग जटिल ऊती कशा वेगळ्या? त्यांचं काय खास काम आहे?
जटिल ऊती म्हणजे वनस्पतीची, असं म्हणूया की ट्रान्सपोर्ट सिस्टम. वहनाचं काम करतात त्या.
ट्रान्सपोर्ट सिस्टम म्हणजे पाईपलाईनसारखं?
अगदी. या दोन मुख्य पाईपलाईन आहेत. एक जलवाहिनी, झायलम, आणि दुसरी रसवाहिनी, फ्लोएम.
झायलेम आणि फ्लोएम, ऐकलं हे नाव.
हो, या वेगवेगळ्या प्रकारच्या पेशी एकत्र येऊन बनलेल्या असतात, म्हणूनच त्यांना जटिल ऊती म्हणतात.
अच्छा, तर जलवाहिनी काय करते?
जलवाहिनीचं मुख्य काम आहे मुळांनी शोषलेलं पाणी आणि खनिज वर म्हणजे पानांपर्यंत पोचवणं.
म्हणजे वन वे ट्रॅफिक, खालून वर.
हो, मुख्यत्वे खालून वर.
हे काम करतात वाहिन्या, वेसल्स आणि जलवाहिका, ट्रॅकिड्स. या मृतपेशी असतात.
मृत असून काम करतात?
हो, कारण त्या नळ्यांसारख्या असतात. विशेषतः वाहिन्या. ज्या सलग नळ्यांसारख्या रचना असतात, त्या पाणी खूप वेगाने वर नेतात. हे आवृत्तबीजी वनस्पतींचं एक महत्वाचं वैशिष्ट्य आहे.
अच्छा, फक्त त्यांच्यातच जास्त प्रमाणात.
हो, जास्त विकसित त्यांच्यातच असतात. शिवाय जलवाहिनी वनस्पतीला यांत्रिक आधारही देते. झाडाचं जे लाकूड असतं ना, ते मुख्यत्वे जलवाहिनीच असते.
अरे हो, म्हणजे लाकूड म्हणजे झायलम.
बरं, आणि दुसरी पाईपलाईन?
रसवाहिनी.
रसवाहिनी, फ्लोएम. तिचं काम आहे पानांमध्ये तयार झालेलं अन्न, म्हणजे मुख्यतः साखर, वनस्पतींच्या इतर भागांपर्यंत पोहोचवणं.
म्हणजे पानांपासून मुळांपर्यंत किंवा फळांपर्यंत.
हो, जिथे गरज असेल तिथे. म्हणजे वाढणारे भाग, फळं, बिया किंवा साठवणुकीसाठी मुळांपर्यंत सुद्धा. हे वहन वरून खाली किंवा खालून वर दोन्ही दिशांनी होऊ शकतं.
अच्छा, म्हणजे टू वे ट्रॅफिक.
बरोबर. यात मुख्य घटक आहेत चाळणी नलिका, सीव ट्यूब्स. या नळ्यांमधून अन्न वाहून नेलं जातं. आणि गंमत म्हणजे या चाळणी नलिका जिवंत असूनही त्यांच्यात केंद्रक नसतो.
काय सांगताय? मग त्यांचं काम कोण नियंत्रित करतं?
त्यांच्या बाजूलाच चिकटून सहपेशी असतात. त्यांचं स्वतःचं केंद्रक असतं आणि त्या चाळणी नलिकेच्या कार्यावर नियंत्रण ठेवतात.
वाह, म्हणजे जणू काही चाळणी नलिका म्हणजे गाडी आणि सहपेशी म्हणजे चालक.
अगदी तसंच. किती हुशारीने रचना केली आहे पहा.
खरंच. आता या सगळ्या उती, सरळ आणि जटिल, या एकत्र येऊन मोठ्या संस्था कशा बनवतात, ज्याला आपण टिश्यू सिस्टम्स म्हणतो?
बरोबर. या उती वनस्पतीमध्ये तीन मुख्य संस्था म्हणजे टिश्यू सिस्टम्स तयार करतात.
कोणत्या आहेत त्या?
पहिली त्वचीय उती संस्था, एपिडर्मल टिश्यू सिस्टम.
त्वचीय म्हणजे त्वचेशी संबंधित.
अगदी. ही वनस्पतीची त्वचाच आहे. सर्वात बाहेरचा संरक्षक थर, ज्याला अधिचर्म म्हणतात. यावर अनेकदा उपत्वचा, क्युटिकल नावाचा मेणचट थर असतो, विशेषतः पानांवर आणि खोडावर. तो पाणी वाया जाऊ देत नाही. वायूंची देवाणघेवाण आणि बाष्पोत्सर्जन, म्हणजे पाणी वाफेच्या रूपात बाहेर टाकणं, हे स्टोमॅटातून होतं. या छिद्रांना उघडबंद करणाऱ्या दोन रक्षक पेशी असतात.
Guard cells.
त्यांचा आकार पण वेगळा असतो म्हणे.
हो, द्विदल वनस्पतींमध्ये त्या किडनीच्या आकाराच्या म्हणजे बीन शेप्ड असतात, तर एकदल वनस्पतींमध्ये डंबेलच्या आकाराच्या असतात. आणि मुळांवर पाणी शोषायला मदत करणारे एकपेशीय मूल रोम, रूट हेअर्स, किंवा खोडावरचे बहुपेशीय त्वचारोम, ट्रायकोम्स, हे सुद्धा याच त्वचीय संस्थेचा भाग आहेत. म्हणजे संरक्षण आणि देवाणघेवाण हे काम झालं त्वचीय संस्थेचं. दुसरी संस्था कोणती?
दुसरी आहे भरण ऊती संस्था, ग्राउंड टिश्यू सिस्टम.
भरण म्हणजे भरणारी.
हो, म्हणजे त्वचा आणि आतली वहन संस्था म्हणजे संवहनी पूल सोडले की उरलेला जवळपास सगळा भाग याच संस्थेत येतो.
अच्छा, म्हणजे बराच मोठा भाग हाच असतो.
अगदी.
यात मुख्यत्वे सरळ ऊती येतात, म्हणजे आपण बघितलेल्या मूल ऊती, स्थूलकोन ऊती आणि दृढ ऊती.
उदाहरणार्थ?
खोड आणि मुळांमधला बाह्यक कॉर्टेक्स, मधला गाभा पिथ आणि पानांमधलं अन्न बनवणारं पर्णमध्य
मिझोफिल,
ज्यात हरित लवके असतात. हे सगळं भरणऊती संस्थेत येतं.
म्हणजे वनस्पतीचा मुख्य भाग याच संस्थेने बनतो. आणि तिसरी?
तिसरी आणि महत्वाची संवहनी ऊती संस्था.
Vascular tissue system.
यात मग त्या पाईपलाईन्स येणार, जलवाहिनी आणि रसवाहिनी.
बरोबर. यात जलवाहिनी आणि रसवाहिनी एकत्र मिळून संवहनी पूल, व्हॅस्क्युलर बंडल्स बनवतात. यांचं मुख्य काम अर्थातच वहन, पाणी, खनिज आणि अन्न एका भागातून दुसऱ्या भागात नेणं.
आणि या संवहनी पुलांची मांडणी पण वेगळी असते का वेगवेगळ्या भागांमध्ये?
हो, असते. मुळांमध्ये जलवाहिनी आणि रसवाहिनी वेगवेगळ्या त्रिज्येवर एका आड एक असतात, जणू काही चक्राच्या आऱ्यांमधून पसरल्यासारख्या. याला अरीय रेडियल रचना म्हणतात.
अच्छा, रेडियल अरेंजमेंट. हो. तर खोड आणि पानांमध्ये त्या एकत्रच असतात, एकाच त्रिज्येवर, म्हणजे जलवाहिनी आणि रसवाहिनी जोडीने असतात. याला संयुक्त रचना म्हणतात.
बरं, कॉन्जॉइंट. यात पण काही प्रकार आहेत का?
हो, संयुक्त पुलांमध्ये जर जलवाहिनी आणि रसवाहिनीच्या मध्ये एधा असेल, ती विभाजी ऊती आठवतीये?
हो, पार्श्वविभाजी ऊती जी जाडी वाढवते.
अगदी. ती जर असेल तर त्या पुलाला खुला पूल म्हणतात. यामुळे खोड जाड होऊ शकतं, द्वितीयक वाढ होऊ शकते. हे साधारणपणे द्विदल वनस्पतींमध्ये दिसतं.
आणि एधा नसेल तर?
एधा नसेल तर त्याला बंद पूल म्हणतात. यामुळे जाडी वाढत नाही. हे सामान्यतः एकदल वनस्पतींमध्ये आढळतं.
म्हणजे खुला पूल म्हणजे वाढीची शक्यता, बंद पूल म्हणजे नाही.
हो.
किती महत्वाचे फरक आहे ते.
नक्कीच.
म्हणजे आपण पाहिलं ऊती, मग ऊती संस्था. आता ह्या सगळ्या मिळून अवयव कसे बनतात, म्हणजे मूळ, खोड, पान यांची रचना कशी असते आणि महत्वाचं म्हणजे द्विदल आणि एकदल वनस्पतींमध्ये काय फरक असतो यात. सुरुवात मुळांपासून करूया का?
हो, चालेल. मूळ.
रूट.
आधी द्विदल मुळाबद्दल बोलूया. उदाहरणार्थ सूर्यफुलाचं मूळ. यात साधारणपणे 2 ते 6 संवहनी पूल असतात, जास्त नाही. आणि त्यांची मांडणी अर्थातच अरीय. जसं आपण पाहिलं, जलवाहिनीची रचना एक्झार्क असते.
एक्झार्क म्हणजे?
म्हणजे प्रोटोझायलम, म्हणजे आधी तयार झालेली जलवाहिनी बाहेरच्या बाजूला असते आणि मेटाझायलम म्हणजे नंतर तयार झालेली आतल्या बाजूला असते. मुळांमध्ये हे असं असतं. आणि द्विदल मुळाच्या अगदी मध्यभागी जो गाभा असतो तो एकतर खूप लहान असतो किंवा कधीकधी नसतोच. आणि यात ती जाड होण्याची क्षमता असते.
हो, महत्वाचं म्हणजे यात एधा तयार होते नंतर, त्यामुळे द्वितीयक वाढ होते, secondary growth होते.
म्हणजे द्विदल वनस्पतीचं मूळ जाड होऊ शकतं.
आणि एकदल मूळ कसं वेगळं असतं? उदाहरणार्थ मक्याचं मूळ.
एकदल मुळात सगळ्यात मोठा फरक म्हणजे संवहनी पुलांची संख्या. ती 6पेक्षा खूप जास्त असते. याला पॉलीआर्क कंडिशन म्हणतात. पॉलीआर्क.
बरोबर.
म्हणजे भरपूर पूल.
हो, हीच त्यांची मुख्य ओळख. दुसरा फरक म्हणजे यांच्या मध्यभागी मोठा आणि स्पष्ट, चांगला विकसित झालेला गाभा, पिथ असतो.
द्विदलमध्ये लहान होता किंवा नव्हता, इथे मोठा आहे.
बरोबर. आणि तिसरा महत्वाचा फरक म्हणजे यात एधा तयार होत नाही, त्यामुळे द्वितीयक वाढ होत नाही. एकदल वनस्पतीची मुळं जाड होत नाहीत.
अच्छा. पण एक गोष्ट दोन्ही मुळांमध्ये समान असते ना, ती कॅस्पेरियन पट्टी.
अगदी बरोबर. दोन्ही प्रकारच्या मुळांमध्ये बाह्यकाचा जो सर्वात आतला थर असतो, म्हणजे अंतस्त्वचा, एंडोडर्मिस, त्यावर कॅस्पेरियन स्ट्रिप्स असतात. या सुबेरिन नावाच्या पदार्थाच्या बनलेल्या असतात आणि त्या पाण्याला पेशींमधून थेट जलवाहिनीत शिरायला भाग पाडतात. जणू काही चेकपॉइंट किंवा फिल्टर आहे तो.
म्हणजे पुलांची संख्या, गाभ्याचा आकार आणि द्वितीयक वाढ हे मुख्य फरक झाले मुळांमध्ये. बरं, आता खोडाकडे वळूया. द्विदल खोड कसं असतं? सूर्यफुलाचं खोड डोळ्यासमोर आणूया.
रिंगमध्ये असतात. हो. हे पूल संयुक्त असतात, खुले असतात, म्हणजे त्यांच्यात एधा असते.
कॅम्बियम असते.
ज्यामुळे ते जाड होऊ शकतं.
अगदी.
आणि एंडार्क असतात, म्हणजे प्रोटोझायलम आतल्या बाजूला असतो, मुळाच्या अगदी उलट.
एंडार्क खोडात, एक्झार्क मुळात. ठीक आहे.
आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे द्विदल खोडाची जी अधस्त्वचा म्हणजे हायपोडर्मिस असते, म्हणजे त्वचेच्या लगेच खालचं थर, ती स्थूलकोण ऊतीची बनलेली असते.
म्हणजे ती लवचिक आधार देणारी होती.
बरोबर, जी वाढणाऱ्या तरुण खोडाला लवचिक आधार देते. आणि द्विदल खोडात आतले भाग पण स्पष्ट दिसतात, बाह्यक, परिरंभ, दोन पुलांच्या मध्ये मज्जारश्मी आणि मध्यभागी मोठा गाभा.
पिथ.
सगळं व्यवस्थित विभागलेलं असतं.
<laughs> म्हणजे रचना अगदी स्पष्ट आहे. आता एकदल खोड, मक्याचं खोड, यात तर ती रिंग नसते बहुतेक.
हो. बरोबर, हाच मोठा फरक आहे. एकदल खोडात संवहनी पूल भरण ऊतीमध्ये विखुरलेले असतात, कुठेही पसरलेले दिसतात.
विखुरलेले म्हणजे काही नियम नाही?
साधारणपणे कडेचे पूल लहान असतात आणि मधले मोठे असतात, पण ते एका वर्तुळात नसतात. हे पूल संयुक्त असतात पण बंद असतात, म्हणजे त्यांच्यात एधा नसते.
म्हणजे एकदल खोड जाड होत नाही?
नाही. आणि हे पूल एंडार्क असतात. प्रत्येक पुलाभोवती दृढ ऊतीचं एक कडक आवरण असतं, ज्याला बंडल शीथ म्हणतात.
अच्छा, आणि इथली अधस्त्वचा?
इथली अधस्त्वचा सुद्धा दृढ ऊतीचीच असते, जी कठीण आधार देते. आणि महत्वाचं म्हणजे एकदल खोडात बाह्यक, गाभा, परिरंभ, मज्जारश्मी असे स्पष्ट भाग दिसत नाहीत. सगळा आतला भाग म्हणजे भरण ऊती आणि त्यात विखुरलेले पूल.
म्हणजे खोडातले मुख्य फरक झाले पुलांची मांडणी, वर्तुळाकार विरुद्ध विखुरलेले, पुलांचा प्रकार, खुले विरुद्ध बंद, अधस्त्वचेचा प्रकार आणि अर्थातच द्वितीयक वाढीची क्षमता. हा विखुरलेला पॅटर्न तर ओळखायला खूप सोपा आहे.
अगदी.
ठीक आहे, आता तिसरा अवयव पान, लीफ. यात पण द्विदल आणि एकदल फरक असणारच. आधी द्विदल पान बघूया. आंब्याचं किंवा सूर्यफुलाचं पान.
द्विदल पानात सहसा वरची आणि खालची बाजू दिसायला वेगळी असते. त्याला डोर्सी वेंट्रल म्हणतात. वरची बाजू जास्त गडद हिरवी दिसते, खालची फिकट.
हो, असतं खरं.
याचं कारण आतल्या रचनेत आहे आणि पर्णरंध्रे मुख्यत्वे खालच्या बाजूला जास्त असतात.
अच्छा, गॅस एक्सचेंज खालून जास्त होतं मग.
हो. आता पानाच्या आत पाहिलं तर त्वचेच्या मध्ये पर्णमध्य ऊती असते. द्विदल पानात याचे दोन स्पष्ट थर दिसतात.
कोणते?
वरच्या त्वचेखाली लांबट उभ्या पेशींचा थर असतो. त्याला स्तंभ ऊती, पॅलिसेड पॅरेन्कायमा म्हणतात. यात भरपूर हरितलवके असतात आणि मुख्य प्रकाश संश्लेषण इथेच होतं. आणि त्याच्या खाली, खालच्या त्वचेजवळ अनियमित आकाराच्या पेशी असतात, ज्यांच्यामध्ये खूप मोकळ्या जागा असतात. याला स्पंजी ऊती, स्पॉन्जी पॅरन्कायमा म्हणतात. या मोकळ्या जागांमुळे वायूंची देवाणघेवाण सोपी होते.
म्हणजे स्तंभ ऊती जेवण बनवते आणि स्पंजी ऊती हवा खेळती ठेवते.
अगदी सोप्या भाषेत तसंच. आणि यांच्यामध्ये संवहनी पूल असतात, म्हणजेच शिरा. त्यांची रचना जाळीदार असते, रेटिक्युलेट वेनेशन.
बरं, आता एक दल पान, गवताचं किंवा मक्याचं पान, ते तर दोन्ही बाजूनी सारखंच दिसतं म्हणतात, आयसोबायलेटरल.
हो, बरोबर. एकदल पानाच्या दोन्ही बाजू, वरची आणि खालची, साधारणपणे सारख्याच दिसतात आणि पर्णरंध्रसुद्धा दोन्ही बाजूंवर जवळपास सारख्याच प्रमाणात असतात.
अच्छा, आणि आतमध्ये स्तंभ आणि स्पंजी ऊती असते का?
नाही. एकदल पानाच्या पर्णमध्य ऊतीमध्ये स्तंभ आणि स्पंजी असा स्पष्ट फरक नसतो. सगळीकडे साधारण सारख्याच मूल ऊतीच्या पेशी असतात.
म्हणजे विभेदन कमी आहे.
हो, आणि शिरांची रचना जाळीदार नसते, तर समांतर असते, पॅरलल वेनेशन. गवतासारख्या काही एकदल वनस्पतींमध्ये एक खास गोष्ट असते.
कोणती?
त्यांच्या वरच्या त्वचेमधल्या काही पेशी मोठ्या आणि पातळ भित्तिकांच्या बनतात. त्यांना बुलीफॉर्म पेशी म्हणतात.
बुलीफॉर्म पेशी यांचं काय काम?
जेव्हा पाण्याची कमतरता भासते, तेव्हा या पेशींमधलं पाणी कमी होतं, त्या आकसतात, त्यामुळे पान आपोआप गुंडाळलं जातं किंवा मिटतं.
अरे वाह! कशासाठी?
पान गुंडाळ्यामुळे त्याचं उन्हात येणारा पृष्ठभाग कमी होतो आणि पर्णरंध्रे पण आत लपतात. यामुळे बाष्पीभवन कमी होतं, पाण्याची बचत होते.
म्हणजे पाण्याची बचत करण्यासाठी ऑटोमॅटिक सिस्टम. किती हुशारीची रचना आहे ही.
खरंच, वनस्पती अक्षरशः स्वतःला परिस्थितीनुसार बदलतात.
ठीक आहे, आता आपण या चर्चेच्या शेवटच्या टप्प्याकडे आलो आहोत, द्वितीयक वाढ, secondary growth. म्हणजे झाडं जाड कशी होतात.
ही फक्त द्विदलमध्ये होते ना?
हो, मुख्यत्वे द्विदल आणि अनावृत्त बीजी जिम्नोस्पर्म्स वनस्पतींमध्ये दिसून येते. एकदलमध्ये सहसा होत नाही.
या वाढीचं श्रेय जातं पार्श्वविभाजी ऊतींना.
लॅटरल मेरिस्टम्सना.
त्यातल्या त्यात कोणाला?
यात दोन मुख्य खेळाडू आहेत. एक आहे संवहनी एधा, वॅस्क्युलर कॅम्बियम. ही एक पातळ पट्टी असते जी जलवाहिनी आणि रसवाहिनीच्या मध्ये तयार होते.
ती खोडाच्या रिंगमध्ये असते.
हो, तिचं काम काय तर ती सतत विभाजन पावत राहते, आतल्या बाजूला नवीन जलवाहिनी तयार करते, ज्याला द्वितीयक जलवाहिनी, सेकंडरी जायलम म्हणतात. हेच खरं म्हणजे आपलं लाकूड.
अच्छा, लाकूड म्हणजे सेकंडरी जायलम.
आणि बाहेरच्या बाजूला ती नवीन रसवाहिनी तयार करते, म्हणजे द्वितीयक रसवाहिनी, सेकंडरी फ्लोएम.
आणि यामुळेच खोड आतून आणि बाहेरून विस्तारतं, म्हणजे जाड होत जातं.
अगदी बरोबर. ही एधा वर्षभर काम करते, पण वेगवेगळ्या ऋतूंमध्ये तिचा वेग कमी जास्त असतो.
कसा?
वसंत ऋतूमध्ये, स्प्रिंग, जेव्हा वाढीसाठी अनुकूल परिस्थिती असते, तेव्हा एधा जास्त सक्रिय असते. भरपूर नवीन पेशी बनवते ज्या मोठ्या असतात. त्यामुळे तयार होणारं लाकूड, स्प्रिंगवूड किंवा अर्लीवूड, फिकट रंगाचं आणि कमी घनतेचं असतं. या उलट शरद ऋतूमध्ये, ऑटम, किंवा प्रतिकूल परिस्थितीत एधा कमी सक्रिय होते. तेव्हा तयार होणाऱ्या पेशी लहान आणि जाड भित्तिकांच्या असतात. त्यामुळे ते लाकूड, ऑटमवूड किंवा लेटवूड, गडद रंगाचं आणि जास्त घनतेचं असतं.
आणि हे स्प्रिंगवूड आणि ऑटमवूड मिळून
हे दोन्ही थर मिळून एका वर्षात तयार झालेलं एक वार्षिक वलय, अॅन्युअल रिंग तयार होतं.
अरे हो, ज्यावरून झाडाचं वय मोजतात.
बरोबर. ही वलय मोजून आपण झाडाचं वय अंदाजे सांगू शकतो.
किती इंटरेस्टिंग आहे. आणि तुम्ही मगाशी म्हणाला होतात की जुन्या झाडाच्या मध्यभागी लाकूड वेगळं असतं, हार्टवूड आणि सॅपवूड.
हो, खूप जुन्या आणि मोठ्या झाडांमध्ये खोडाचा जो अगदी मधला भाग असतो तो कालांतराने गडद रंगाचा, खूप कठीण आणि टिकाऊ बनतो.
कशामुळे?
कारण त्याच्या पेशी मृत होतात आणि त्यात तेल, डिंक, रेझिन, टॅनिन असे पदार्थ साठतात. त्यामुळे ते कीड आणि बुरशीला तहान करतं. या भागाला मध्यकाष्ठ किंवा गाभाकाष्ठ म्हणतात.
याचं काम काय मग?
हे फक्त यांत्रिक आधार देण्याचं काम करतं. पाणी वहन करत नाही, कारण पेशी मृत झालेल्या असतात आणि त्यातले मार्ग बंद झालेले असतात.
म्हणजे फक्त स्ट्रक्चरल सपोर्ट.
हो. या उलट त्याच्या बाहेरचा जो फिकट रंगाचा परिघीय भाग असतो त्याला रसकाष्ठ म्हणतात. हा भाग जिवंत असतो आणि पाणी व खनिजे मुळांपासून पानांपर्यंत वाहून नेण्याचं मुख्य काम करतो.
म्हणजे वनस्पती किती हुशार आहेत पहा. जुना आतलं लाकूड फक्त सपोर्टसाठी वापरतात आणि ताजं बाहेरचं लाकूड पाणी नेण्यासाठी. जणू काही जुन्या पाईपलाईन बंद करून नवीन चालू ठेवल्यात.
अगदी तसंच आहे.
म्हणजे झाड स्वतःचं रिटायर झालेल्या भागांना नवीन कामासाठी वापरतं. बरं, हा झाला एक खेळाडू, संवहनी एधा.
दुसरा खेळाडू कोण आहे द्वितीयक वाढीत?
दुसरा खेळाडू आहे त्वक्षारंभ किंवा कॉर्क एधा.
कॉकेम्बियम.
हो. आता खोड जेव्हा संवहनीय एधामुळे आतून जाड होतं, तेव्हा बाहेरची त्वचा, एपिडर्मिस आणि बाह्यक कॉर्टेक्स ताणल्या जातात आणि फाटतात.
हो, साहजिक आहे.
मग त्यांची जागा घेण्यासाठी बाह्यकाच्या बाहेरच्या थरांमध्ये ही नवीन विभाजी ऊती म्हणजे कॉर्क एधा तयार होते.
अच्छा, ही नवीन तयार होते.
हो, ही सुद्धा आत आणि बाहेर नवीन पेशी तयार करते. बाहेरच्या बाजूला ती कार्क किंवा फेलेम नावाच्या पेशी तयार करते. आपण बाटल्यांना जे बूच लावतो ते याच कार्क पेशींचं बनलेलं असतं. या पेशींच्या भिंतीवर सुबेरिन नावाचा मेणचट जलरोधक पदार्थ जमा होतो. त्यामुळे त्या मृत होतात आणि पाण्याला अडवतात. हे झाडाचं नवीन संरक्षक आवरण बनतं.
म्हणजे सालीचा भाग.
हो, आणि हीच कार्क एधा आतल्या बाजूला काही जिवंत मूलऊतीच्या पेशी तयार करते. त्याला द्वितीय बाह्यक म्हणतात. तर हे तिन्ही थर मिळून, म्हणजे बाहेर कार्क, मध्ये कार्क एधा आणि आत द्वितीय बाह्यक, या तिघांना मिळून परित्वचा म्हणतात.
पेरिडॉम.
ही झाडाची नवीन त्वचा झाली मग.
अगदी, जी जुन्या फाटलेल्या त्वचेची जागा घेते. आपण जी झाडाची साल म्हणतो ती खरं तर या परित्वचेच्या बाहेरच्या भागांपासून ते द्वितीयक रसवाहिनीपर्यंतचा सगळा भाग असतो. आणि या सालीवर पण काही छिद्र असतात ना, हवा आत बाहेर जायला?
हो. खोड जाड झाल्यावर स्टोमॅटा तर नष्ट होतात. मग वायूंच्या देवाणघेवाणीसाठी सालीवर काही ठिकाणी भिंगाच्या आकाराची लेन्स शेप्ड छिद्र तयार होतात. त्यांना वातरंध्रे, लेंटिसेल्स म्हणतात.
लेंटिसेल्स म्हणजे झाड श्वास घेण्यासाठी याची सोय करतं.
बरोबर.
म्हणजे वनस्पती स्वतःची त्वचा पण दुरुस्त करत राहते आणि वाढवत नेते. खरंच अविश्वसनीय आहे हे सगळं. तर या सगळ्या गुंतागुंतीच्या रचनेचा अर्थ काय काढायचा शेवटी?
याचा सरळ अर्थ असा आहे की वनस्पतीची अंतर्गत रचना ही तिच्या कार्यांशी अगदी तंतोतंत जुळलेली आहे. प्रत्येक भागाचं डिझाईन हे त्याचं काम, मग ते आधार देणं असो, पाणी आणि अन्न पोचवणं असो, स्वतःचं संरक्षण करणं असो किंवा अन्न तयार करणं असो, हे करण्यासाठीच परफेक्ट बनलेलं आहे. प्रत्येक पेशी, प्रत्येक ऊती, प्रत्येक अवयव आपलं काम चोख बजावण्यासाठीच तयार झालेला आहे. आणि आपण जे द्विदल आणि एकदल वनस्पतींमधले फरक बघितले, ते दाखवतात की निसर्गात एकाच मूलभूत आराखड्यावर किती वेगवेगळ्या प्रकारे रचना विकसित होऊ शकते गरजेनुसार.
आणि हे सगळं समजून घेणं महत्वाचं का आहे? आपल्याला काय फायदा याचा?
नक्कीच महत्वाचं आहे अनेक दृष्टीने. शेतीमध्ये पिकांची वाढ कशी चांगली करता येईल, त्यासाठी त्यांच्या आत काय चालतं हे कळायला हवं. आपल्याला कोणत्या झाडापासून चांगलं टिकाऊ लाकूड मिळेल हे त्याच्या हार्टवूड सॅपवूड रचनेवरून कळतं.
वेगवेगळ्या वनस्पती ओळखण्यासाठी त्यांची अंतर्गत रचना मदत करते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वनस्पतींचं जीवन कसं चालतं, त्यांची उत्क्रांती कशी झाली, त्या पर्यावरणाशी, वेगवेगळ्या परिस्थितीशी कशा जुळवून घेतात, हे सगळं सखोलपणे समजून घेण्यासाठी हे ज्ञान अत्यावश्यक आहे.
म्हणजे कॅस्परियन पट्टी पाणी कसे फिल्टर करते किंवा बुलीफॉर्म पेशी पाणी कसं वाचवतात, हे कळल्यावर त्या वनस्पतींच्या गरजा आणि त्यांच्या क्षमता आपल्याला अधिक चांगल्या कळतात.
अगदी.
खरंच खूप रंजक आणि माहितीपूर्ण चर्चा झाली. जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार मनात येतोय.
कोणता?
विचार करा, वेगवेगळ्या परिस्थितीत वाढणाऱ्या वनस्पती, समजा वाळवंटातला कॅक्टस असेल किंवा पाण्यात वाढणारं कमळ किंवा अगदी कीटक खाणारी एखादी वनस्पती जशी ड्रॉसेरा, त्यांच्या खास जीवनशैलीनुसार त्यांच्या अंतर्गत रचनेत काय काय बदल झाले असतील?
खूप छान प्रश्न आहे.
पाणी साठवण्यासाठी किंवा हवेत तरंगण्यासाठी किंवा शिकार पकडण्यासाठी त्यांच्या ऊती आणि अवयवांनी काय काय क्लुप्त्या वापरल्या असतील, यावर नक्कीच विचार करायला खूप वाव आहे.
नक्कीच.
तर आज इथेच थांबूया. भेटूया पुढच्या वेळी एका नवीन, तितक्याच रंजक विषयावर अशीच सखोल चर्चा करण्यासाठी.